नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यभरात शिवजयंती उत्साहात साजरी, शिवस्मारक आणि गडसंवर्धनाची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. प्रत्येक राज्यानं कृषीविषयक तज्ज्ञ समिती स्थापन करावी, मृदा आरोग्य कार्डाच्या उद्घाटनप्रसंगी पंतप्रधानांची सूचना. बिहारमध्ये सत्ता समीकरणं जुळवण्यासाठी जोरदार हालचाली, मुख्यमंत्री मांझी उद्या बहुमत सिद्ध करणार. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू राजन वेळुकर यांना पदावरून दूर होण्याचे राज्यपालांचे आदेश. आणि कॉम्रेड पानसरे हल्ल्याच्या तपास प्रकरणातल्या विलंबाला सरकार जबाबदार, अजित पवार यांची टीका. आणि आता सविस्तर वृत्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शासन स्तरापासून सर्वसामान्य जनतेनं आज या उत्सवातून जाणत्या राजाला मानाचा मुजरा केला.
आज राज्यात सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी झाली. शिवनेरी किल्ल्यावर आज शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि साताराचे खासदार उदयनराजे भोसले उपस्थित होते. अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचं स्मारक पूर्ण करण्यासाठी सरकार वचनबद्ध असून हे शिवस्मारक जगातलं मोठं स्मारक ठरेल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. तसंच राष्ट्रीय पुरातत्व विभागाशी समन्वय साधून गड किल्ल्यांचं संवर्धन केलं जाईल असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. शिवजयंतीनिमित्त मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला राज्यपाल चे विद्यासागर राव आणि महापौर स्नेहल आंबेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. मंत्रालयातही शिवजयंती साजरी करण्यात आली. विधानभवनात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे सदस्य सुनील तटकरे, माजी विधान परिषद सदस्य उल्हास पवार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरमध्ये शिवजयंतीनिमित्त शिवाजी चौकात शिवजन्मकाळ साजरा करण्यात आला. पंढरपूर इथल्या छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचं नगराध्यक्ष साधना भोसले यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. नागपूर इथं शिवजयंतीनिमित्त गांधी गेट जवळच्या शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महापौर प्रवीण दटके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पुण्यात शिवजयंतीनिमित्त पुण्याच्या महापौरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यात जिंतूर इथं शिवजयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात जय हनुमान मल्लखांब व्यायाम मंडळाच्या वतीनं चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.
बुलडाणा जिल्ह्यातही शिवजयंतीनिमित्त ठिकठिकाणी शोभायात्रा आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रायगडावर शिवजयंतीनिमित्त महसूल विभागाच्या महाड उपविभागाच्या वतीनं रायगडाची स्वच्छता करण्यात आली. पुणे शहरातल्या एका मैदानावरही शिवछत्रपतींच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली. इथे शाळकरी मुलांनी शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढली. धुळे इथे हिंदू एकता समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
कोल्हापूर जिल्ह्यातही शिवजयंती उत्साहात आणि जयघोषात साजरी झाली. ठिकठिकाणी विविध उपक्रम आणि मिरवणुका काढण्यात आल्या. शिवरायांच्या सैन्यदलामध्ये विश्वासू मावळ्यांमध्ये मुस्लिमांचा समावेश होता. शिवरायांचा हा खरा इतिहास जनतेसमोर आणण्याच्या हेतूनं कोल्हापुरातील शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र धर्म, स्वराज्य तसंच महिला सुरक्षा याबाबतची त्यांची भूमिका आणि त्यांचे परिणाम या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी इतिहासाच्या अभ्यासक प्राध्यापक वर्षा मुळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार वर्षाताई, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आज शिवजयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी झाली. एक जाणता राजा रयतेचा राजा अशी छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती आहेच आहे, पण त्या अनुषंगानं त्यांची कोणती धोरणं महत्त्वपूर्ण आहेत?
जाणता राजा जेव्हा आपण म्हणतो, सर्वात प्रथम आपल्याला त्यांच्या राजमुद्रेतूनच त्यांचं जाणता राजा असणं हे आपल्याला प्रतीत होतं, हे दृष्टीस पडतं. ती राजमुद्रा जी आहे, प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णू विष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. भद्र म्हणजे लोककल्याणकारी राज्य प्रस्थापित करणं हाच मुळी त्यांचा उद्देश आहे. जाणता राजा हा लोककल्याण करणारा किंवा लोकांसाठी असलेलं दायित्व सांभाळणा सांभाळणारा असावा हे तर स्पष्टच आहे. पण इथे या सर्व प्रक्रियेमध्ये महाराज हे सर्व लोकांना आपल्यात सामावून घेत आहेत, आपल्या बरोबर घेऊन जात आहेत आणि एक त्यांनी त्यांना एक ध्येय त्यांच्या पुढे ठेवलेलं आहे. त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठीची दुर्दम्य इच्छाशक्ती जी त्यांच्याकडे आहे ती त्यांनी प्रत्येक मावळ्यात उतरवलेली आहे. तर त्यांचा माणूस हा, प्रत्येक माणूस हा त्यांच्या पुत्रवत आहे, जो त्यांचा अतिशय सुहृद आहे, ज्याच्याविषयी त्यांना अतिशय अपार प्रेम आहे प्रत्येक माणसाविषयी. असा हा जाणता राजा केवळ त्यासाठीच किंवा त्याचं जे राज्य उभारणी आहे ती केवळ प्रजेच्या हितासाठी आहे, कारण प्रजाहित हेच त्यांच्या अखंड आयुष्यभर ते त्यांचं ध्येय किंवा ते त्यांचं स्वप्न आहे, प्रजेचं कल्याणकारी राज्य.
आणि ते वृद्धिंगत व्हावं हे जे मुद्रेतून दिसतं तिथूनच त्या जाणता राजाच्या आपल्या एकूणच व्यक्तिमत्वाची आपण त्याचा वेध घेऊ शकतो. आणखी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणता राजा हा द्रष्टाही असावा लागतो. त्यांनी पुढे येणाऱ्या अनेक पिढ्यांना काही संदेश दिलेला असतो, तो संदेश अनेक काळपर्यंत टिकतो. महाराज हे कालातीत होते, कालातीत आहेत आणि यापुढेही ते त्यांच्याकडून जी प्रेरणा मिळत राहणार आहे त्या बाबतीत तर वादच नाही. ती पिढ्यानपिढ्या आपल्याला सदैव एक म्हणतो की आपण त्याला ती ती प्रेरणा आपल्याला जगण्यासाठीचा किंवा एक स्वाभिमान आणि जे दुर्दम्य इच्छाशक्ती हे जे मी मगाशी म्हटलं ती ही सर्व तरुण पिढीला ते सर्व समाजाला एक संजीवनी सारखी आहे.
आणि बरोबर आहे,
त्यामुळे ती तुम्हाला एक एनर्जी देते.
देते.
आणि त्या द्रष्टेपणातूनच त्यांनी निर्माण केलेलं दक्षिणेतर राज्य म्हणा किंवा त्यांच्या द्रष्टेपणाचा जो एकूणच प्रशासकीय भाग किंवा ह्या सर्व बघता त्यांचे इतके गुण आहेत की प्रत्येक गुण हा एक ग्रंथ होऊ शकतो.
बरोबर.
आणि म्हणून हा शिवाजी महाराज हा नुसता जाणता राजा आणि त्या पलीकडे जाऊन तो मंत्र आहे महाराष्ट्रासाठी तर आहेच, पण महाराष्ट्राचं भाग्य असं आहे की महाराष्ट्राने असा राजा केवळ भारतालाच नाही तर जगाला दिला असं म्हणू शकतो.
संपूर्ण जगासमोर देऊ. आता आपण त्यांच्या प्रशासनाविषयी उल्लेख केला तर महाराजांचं जे प्रशासन होतं त्याच्या व्यवस्थेचं हे वैशिष्ट्य काय सांगता येईल?
प्रशासन म्हटलं की त्याच्यामध्ये दोन भाग येतात, एक आपलं मुलकी प्रशासन आणि लष्करी प्रशासन. मुलकी प्रशासनामध्ये न्यायव्यवस्था देखील येते. महाराजांचं प्रशासनाचं वैशिष्ट्य बघता की एकूण त्यांच्या संपूर्ण प्रशासनाच्या एका ज्या म्हणतो की फ्रेम किंवा जी चौकट आहे ती अतिशय शिस्तबद्ध आहे. बेशिस्त कारभार कुठेही चालत नाही. आणि त्या प्रशासनामध्ये माणूस निवडताना तो माणूस पारखून घेतलेला जात असे, त्या माणसाची क्षमता पूर्णपणे सत्कारणी लावली जात असे. माणूस निवडताना केवळ नि कुठल्याही धर्म जात हा निकष नव्हता. सर्व धर्माचे लोक, सर्व जातींचे लोक, अठरा पगड लोकांना घेऊन त्यांनी ते स्वराज्याची बांधणी केली आणि त्या प्रत्येक माणसाचा अतिशय अमूल्य उपयोग त्यांनी केला. त्याच्या क्षमतेला त्याला विश्वास ठेवायला लावलं प्रत्येकाच्या क्षमतेवर. आणि त्या प्रशासनामध्ये त्यांनी त्यांच्या अनेक पत्रांमधून आपल्याला दिसतं की ते प्रशासन किती शिस्तबद्ध असावं, की की हा जाणता राजा हा किती बारीक सारीक गोष्टींवर लक्ष ठेवून होता. म्हणजे की आपण म्हणू की सैन्य म्हणा किंवा उद्या आपण काही मुलकी प्रशासनातले निर्णय म्हणा, या बाबतीतले निर्णय घेताना ते अष्टप्रधान मंडळ जे आहे त्या अष्टप्रधान मंडळाला सामावून घेत चर्चा करून विनिमय करून ते त्याचा एक त्याचा आपला अंमलबजावणी निर्णय घेत असत.
अंमलबजावणी करतात,
त्यांनी कुठेही अधिकार राबवला नाही. प्रशासन हे पारदर्शी होतं.
हे सर्वच लोकांना बरोबर घेऊन आणि आणि अशा प्रकारचं
लोकांना हां आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे, कुठेही अधिकार गाजवण्याची वृत्ती नाहीच आहे त्यांची.
हम्म
आणि मी काहीतरी करतोय ही तर वृत्ती अजिबातच नाही. या प्रशासनामध्ये जर आपण बघितलं की त्यांनी काही त्यांचे हुकुमनामे आहेत किंवा काही आज्ञापत्र आहेत, त्याच्यामधनं असं दिसतं की त्यांनी प्रजेला सांगितलेलं आहे, म्हणजे प्रजेच्या हितासाठी असलेले जे निर्णय आहेत ते इतक्या कठोरपणे राबवले पाहिजेत आणि ते जर तसे राबवले गेले नाहीत तर जे कोणी प्रशासकीय अधिकारी आहेत, मग ते पाटील, देशपांडे, देशमुख, कुलकर्णी जे कोणी असतील त्या प्रत्येकाला त्याचा जाब द्यावा लागेल. आणि ती भीती ही म्हणजे दहशत नव्हती, ती जरब होती.
हम्म जरा
प्रशासन हे उत्तम चाललंच पाहिजे आणि जी जो प्रशासनासाठी लावलेला पैसा आहे, म्हणजे एक उदाहरण असं आहे की एक जिवाजी विनायक म्हणून ज्यांचं एक एक पत्र आहे ज्यासंबंधी महाराजांनी त्यांना जाब विचारला आहे की जी जी मदत पाठवली किंवा जी काही सामग्री पाठवली पद्मदुर्गाच्या संबंधात आणि ती तिथे पोचवण्यासाठीची जी जबाबदारी तुमच्यावर सोपवली ती पूर्ण का झाली नाही याचं ताबडतोबीने आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे हे उत्तर द्यावं लागेल ही एक मनात त्यांच्या जरब म्हणजे होती, त्याच्याबद्दलचं एक दायित्व आपल्याला आहे. त्यामुळे साहजिकच प्रत्येकाला हे माहीत होतं की आपल्याला हे कार्य एक स्वराज्याचं कार्य आपलं म्हणून करायचं आहे. त्यांनी हे कार्य कुठलं तरी मी करतो यापेक्षा हे इव्हन म्हणजे ज्याला आपण म्हणतो स्वराज्य बांधणी ही प्रशासनाशिवाय उत्तम प्रशासन हा त्याचा पाया आहे. म्हणूनच ती पुढे अनेक वर्ष नंतर सत्तावीस वर्ष मराठ्यांनी जी लढा दिला महाराजांच्या मृत्यूनंतर देखील, त्याचं कारण त्याची पाळंमुळं प्रशासन आणि ह्या सर्वच इतकी खोलवर गेलेली होती. आणि भाजीच्या देठालाही धक्का लावू नये म्हणजे ही जी त्यांची वृत्ती आहे किंवा लोक काय म्हणतील जर तुम्हीच लोकांशी असे वागू लागलात, प्रजेशी जर तुम्ही असे वागू लागलात तर लोक म्हणतील मोगल परवडले, असा जर विचार जर लोक करू लागले तर जे ज्यांच्यासाठी आपण हे कार्य करतो आहे की जे लोककार्य किंवा लोकांचं राज्य आहे त्याला मग अर्थ राहिला काय?
हम्म धक्का लावू शकतो.
आणि तसं होता होता उपयोगी नाही आणि तसं होऊ दिलं जाणार नाही, हा त्याचा एक हे दिसतो.
बरोबर. म्हणजे मी सर्वार्थाने प्रजेसाठी आपल्या रयतेसाठी कायम दक्ष असणारा असा हा राजा होता.
अत्यंत दक्ष असले.
परंतु एकूण त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अनेक गड त्यांनी जिंकले, काही ठिकाणी त्यांनी बांधकामं सुद्धा केली. रा आपल्याला साठी वेगवेगळ्या तर राजगड राजगड रायगड किंवा इतर काही गड आहेत, तोरणा यासारखे गड आहेत, इथं त्यांनी त्यावेळी काळी जे केलेलं बांधकाम होतं त्याची आत्ताची स्थिती तितकीशी ठीक नाही असं अनेक वेळेला लक्षात आलेलं आहे. अनेक वर्तमानपत्रातनं पण आपण त्याच्याबद्दलचे अनेक चर्चा किंवा फोटो बघितले. तर याविषयी काय होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
गड संवर्धन आताच आपण बातमी पाहिली की मुख्यमंत्र्यांनीही ती ग्वाही दिली आहे आणि हे फार चांगली गोष्ट आहे. आज हा निर्णय घेतले घेण्यात आलेला आहे.
गडसंवर्धन हे झालं पाहिजे, पण एक लक्षात आपल्याला घेतलं पाहिजे की ह्या गडांनी इतका काळ आणि इतका पावसाळे, इतके उन्हाळे हे पाहिलेलं आहे. पडझड होणं स्वाभाविक आहे, कारण महाराष्ट्र हा महाराष्ट्र हा लढणाऱ्यांचा देश होता, त्यामुळे ते साहजिक होतं. पण जे आहे ते तरी आपण सांभाळू शकतो, कारण आज एकविसाव्या शतकात इतकी यंत्रसामुग्री, इलेक्ट्रॉनिक्स डेव्हलपमेंट जे आहे हे सगळं होत असताना अशक्य असं काहीच नाही. जर शिवाजी महाराजांना अशक्य काही वाटत नव्हतं तर इतकी साधनसामग्री असताना त्यांच्याकडे तर अनेक गोष्टी नव्हत्याही, प्रत्येक गोष्टीचा योग्य उत्तम वापर आणि नियोजन हे जर असलं तर आपण गगनाला गवसणी घालू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे हे ही इच्छाशक्ती निर्माण करणं मुलांमध्ये म्हणा किंवा तरुण पिढीमध्ये प्रामुख्याने प्रामुख्याने आणि त्यांच्यामध्ये ती आहे.
विशेषतः प्रामुख्याने
मीही पाहिलं आहे की अनेक संस्था ज्या गडसंवर्धन करण्यात गुंतलेल्या आहेत, एका पैशाचीही अपेक्षा न ठेवता असे अनेक लोक आहेत. या सगळ्यांना सोबत घेऊन प्रत्येकजण जो वेगळं वेगळं करतो त्यापेक्षा एक काही सूचना जर मागवून घेतल्या की ह्याच्या संबंधी काय करता येईल, असं अनेक दुर्गप्रेमी किंवा दुर्ग अभ्यासक आहेत, दुर्गसंवर्धक, इतिहासाचे अभ्यासक आहेत, ह्या सगळ्यांना जर सोबत घेतलं आणि त्यांच्याकरवी काही सूचना मागवल्या की काय करू शकतो.
इतिहासाचे अभ्यासक आहेत,
म्हणजे उदाहरणार्थ की रायगडावरची राजसभा आहे. रायगड हे म्हणजे आपल्यासाठी काशी इतकंच फार मोठं पवित्र स्थान आहे ते.
पवित्र आणि
त्यामुळे त्या रायगडावरती जर प्रकाश योजना, ध्वनी प्रकाश योजना म्हणा किंवा काही मॉडेल्स म्हणा, महाराजांच्या आयुष्यातील काही संदर्भ किंवा त्यातले काही प्रसंग असे जर काही करता आलं किंवा काही चित्रमाध्यमातून, तर अशक्य काहीच नाही, फक्त इच्छाशक्ती पाहिजे.
हे म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची इच्छाशक्ती दाखवणं
जी महाराजांचा तो मंत्र आहे सगळ्यांना बरोबर.
तोच आपण आता पुढे अंमलात आणणं जरूर. तसंच स्वराज्यामध्ये कृषी अर्थव्यवस्था जी होती किंवा महाराजांनी जे गड बांधले तिथलं जलव्यवस्थापन ही सुद्धा एक अभ्यासाचा विषय, तर याविषयी काय सांगाल?
त्यांची शेतकऱ्यांविषयीची कणव, करुणा ही तर सर्वांना ज्ञातच आहे, कारण शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा आणि एकूणच समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे, किंबहुना तो कणा आहे. शेतकऱ्याच्या शिवाय अर्थव्यवस्था आणि राज्य चालवणं हे त्यांना केव्हाही मान्यच नव्हतं. त्याच्या प्रत्येक कठीण काळात किंवा अवर्षण काळात किंवा परकचक्र येत असे तेव्हा जी पिचून जात असे जन शेतकरी जनता, प्रामुख्याने शेतकरी वर्ग आणि इतर हातावर पोट असलेला गरीब माणूस, ही जी काही म्हणजे हे आहे त्यासाठी त्यांनी अनेक आपल्या प्रशासकीय सेवेतून काही योजना, काही सवलती, इवन कर सवलत दिलेली आहे. जेव्हा अण्णाजी दत्तो यांना त्यांनी म्हणजे तीन वेळा धाराबंदी केलेली दिसून येते स्वराज्यात, तर शेवटची धाराबंदी साधारण सत् अठ्ठ्याहत्तरच्या आसपास, सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास झालेली असावी असं दिसतं संदर्भांवरून. त्यात त्यांनी गावचा गाव फिरून जमिनीची मोजणी करून तिची पत ठरवून आणि त्याप्रमाणे जी काही तजवीज लागेल, शेतकऱ्याला कुठलीच तोशीश पडता कामा नये. म्हणजे यातलं महत्त्वाचं असं आहे की इव्हन पाटबंधारे म्हणजे पाणी योजना, त्यांनी अनेक पाटबंधारे कालवे हे बनवण्यासाठी गावांना तुम्ही आपल्यात सामावून म्हणजे लोकांना त्यातमध्ये घ्या, लोकांना आपलंसं करून त्यांना प्रत्येक गोष्टीत लोकांचा सहभाग, पब्लिक पार्टिसिपेशन हे आपण हा शब्द नुसता बोलतो पण महाराजांनी तसं करून दाखवलेलं आहे.
बरोबर, त्यांचा सहभाग, लोकसहभाग. बरोबर. असे जे महाराज होते की जे खऱ्या अर्थाने द्रष्टे होते आणि एक जाणता राजा होते, तर यांचं एक आदर्श लोकांसमोर राहावा, विशेषतः तुम्ही मगाशी तरुणांचा उल्लेख केला, तर त्यांच्यासमोर राहावा या दृष्टीने कशा प्रकारचं स्मारक खरं म्हणजे करणं गरजेचं आहे असं वाटतं?
स्मारक म्हणजे अनेक त्यांचे गड हेच त्यांचं म्हणजे स्मारक अतिशय उत्तम होऊ शकतं. जसं मी तुम्ही हा प्रश्न विचारलात तेव्हा, पण गड आहेत त्या परिस्थितीत आणणं कठीण आहे. स्मारक जे आता होणार आहे असं म्हणत आहेत ती एक वेगळी गोष्ट, आणि असलेली स्मारकं सांभाळणं आणि ती जपणं आणि जगाला तो इतिहास त्या गडांमार्फत उलगडून दाखवणं ही एक वेगळी गोष्ट. आणि कसं आहे की ते मूळ स्वरूपात नाही आणता येणार किंवा त्याला धक्का पण नाही लावायचा लावायचा आहे आपल्याला, पण आहे ती वास्तू किमान पुढच्या काही पिढ्या ती पाहू शकतील.
त्याची आणखीन दुरवस्था न होऊ देता निदान ती जपणूक करणं ही खरं म्हणजे आपली खरं सर्वांची जबाबदारी आहे.
आणखीन या प्रकार ह्याची योजना
खरं म्हणजे शिवाजी महाराज हे इतकं चतुरस्त्र व्यक्तिमत्व होतं की त्यांच्या सर्व त्यांच्यातल्या गुणांना आपण स्पर्श करणं शक्य नाही, परंतु आज आपण इथे आलात आणि या शिवजयंतीच्या निमित्तानं त्यांच्या काही कर्तृत्वाच्या काही भागावर आपण प्रकाश टाकू शकलो, याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
अंगांना. धन्यवाद.
पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात आज उत्कर्ष महिला मंचाच्या वतीनं रणरागिणी आणि यशवंत पुरस्कार वितरण सोहळा झाला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक द मा मिरासदार यांच्या हस्ते विविध क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाईक यांच्यासह नऊ जणींना रणरागिणी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. माजी पोलीस अधिकारी दिलीप पानसे, कवी प्रवीण दवणे यांच्यासह तीन जणांचा यशवंत पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा वापर करावा, तसंच प्रत्येक राज्यात कृषीसाठी एक तज्ज्ञ समिती स्थापन करावी अशी सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केली. शेतजमिनीचा शास्त्रीय अभ्यास करून माहिती देणाऱ्या सॉइल हेल्थ कार्ड अर्थात मृदा आरोग्य कार्डाचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. वर्षातून एकदा तरी शेतजमिनीचं परीक्षण व्हायला हवं. शाळांमधल्या प्रयोगशाळांचा वापर मृदा परीक्षणासाठी करता येईल अशी सूचनाही पंतप्रधानांनी यावेळी केली. या योजनेअंतर्गत देशातल्या चौदा कोटी शेतकऱ्यांना पुढच्या तीन वर्षात ही कार्ड दिली जाणार आहेत. देशातील गरिबी दूर करण्यासाठी कृषी क्षेत्राला सरकार प्राधान्य देईल असं पंतप्रधान म्हणाले. शेतीसाठी रासायनिक खतांचा वारेमाप वापर करणं अयोग्य आहे असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांना यावेळी कृषी कर्मण पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
बिहार विधानसभेतला विरोधी पक्ष म्हणून आज अध्यक्ष उदय नरेन चौधरी यांनी संयुक्त जनता दलाला मान्यता दिली. जदयूचे नंदकिशोर यादव यांची विरोधी पक्षनेतेपदी नियुक्ती करण्यात आली. याआधी भारतीय जनता पार्टीकडे विरोधी पक्षनेतेपद होतं. मात्र भाजपाच्या आमदारांपेक्षा जदयूचं संख्याबळ अधिक असल्याचं सांगत अध्यक्षांनी हा निर्णय दिला. या निर्णयामुळे बिहार विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही बाकांवर जदयूचेच सदस्य बसणार आहेत. विद्यमान मुख्यमंत्री जीतनराम मांझी उद्या बहुमत सिद्ध करणार आहेत. मात्र त्याआधी संख्याबळाच्या युक्तिवादावर विरोधी पक्षनेतेपद बदलण्यात आलं. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू राजन वेळुकर यांना पदावरून दूर होण्याचे आदेश राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज दिले. तसंच पुढील आदेश येईपर्यंत कुलगुरू पदाचा तात्पुरता कार्यभार विद्यापीठाचे प्रकुलगुरू नरेश चंद्रा यांनी सांभाळावा असा आदेशही राज्यपालांनी दिला आहे. या आदेशाची अंमलबजावणी तातडीनं करण्याची सूचना राज्यपालांनी केली आहे. वेळुकर यांच्या कुलगुरू पदाच्या नियुक्तीला आव्हान देणाऱ्या याचिकांच्या सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं वेळोवेळी दिलेल्या निकालांच्या पार्श्वभूमीवर राज्यपालांनी हा निर्णय घेतला आहे. वेळुकरांची नियुक्ती त्यासंबंधीचे नियम डावलून झाल्याचा आरोप याचिकेत केला होता. या प्रकरणाचा अभ्यास करणाऱ्या शोध समितीनं नोंदवलेल्या निरीक्षणावर उच्च न्यायालयानंही शिक्कामोर्तब करून वेळुकर कुलगुरू पदासाठी अपात्र असल्याचा निष्कर्ष काढला होता. राज्याच्या कायदा सुव्यवस्था स्थितीकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करून त्याविरुद्ध आवाज उठवण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी दिला आहे. ते आज कोल्हापुरात वार्ताहरांशी बोलत होते. ज्येष्ठ विचारवंत आणि कामगार नेते गोविंदराव पानसरे आणि त्यांच्या पत्नीवर झालेल्या भ्याड हल्ल्यामागे जातीयवादी शक्तीचा हात असून या दिशेनं या प्रकरणाचा तपास होणं गरजेचं आहे असं मत पवार यांनी व्यक्त केलं. या हल्ल्याला चार दिवस उलटून गेले तरी पोलिसांना कसलेच धागेदोरे हाती लागलेले नाहीत, हे पोलिसांचं आणि राज्य सरकारचं अपयश आहे अशी टीका त्यांनी केली. राष्ट्रवादीचे नेते दिलीप वळसे पाटील यांनीही पानसरे यांच्यावरच्या हल्ल्याचा तीव्र निषेध करून पोलीस दलानं तपासात तत्परता दाखवावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. राज्यात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढला असून या आजारामुळे गेल्या चोवीस तासात चार जणांचा मृत्यू झाला असून राज्यात स्वाईन फ्लूमुळे दगावलेल्यांचा आकडा आता त्र्याऐंशीवर पोहोचला आहे. यामध्ये नऊ रुग्ण राज्याच्या बाहेरचे असले अशी माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. आरोग्यमंत्र्यांनी आज नागपुरातल्या मेडिकल रुग्णालयाला भेट देऊन स्वाईन फ्लूबाबत माहिती घेतली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यात सहाशे अठ्ठ्याहत्तर जणांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून आज एकशे नऊ रुग्ण आढळले असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्या भागात थंडीची लाट होती त्या भागात स्वाईन फ्लूचा उद्रेक मोठ्या प्रमाणावर असल्याचं ते म्हणाले. औषधांचा पुरवठा सुरळीत असून नागपूर, मुंबई आणि पुणे या भागात जास्त लक्ष केंद्रित करत असल्याचं सावंत यावेळी म्हणाले.
राज्यात कुठेही टॅमिफ्लू गोळ्यांचा साठा उपलब्ध नाही असं नाही, सर्वत्र टॅमिफ्लू गोळ्या ह्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहेत. आम्ही तर प्रायव्हेट हॉस्पिटलना मुंबईत आणि बाहेर पण सांगण्यात आलेलं आहे की टॅमिफ्लूच्या गोळ्या राज्य शासन आपल्याला मोफत देखील देण्यासाठी तयार आहे.
थोर राजकारणी आणि विचारवंत नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांची आज शंभरावी पुण्यतिथी. त्यानिमित्तानं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान तसंच पुणे महाराष्ट्र सहकारी मुद्रणालयानं आज पुण्यात एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला पुण्याचे महापौर दत्तात्रय धनकवडे, अंकुश काकडे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष सदानंद मोरे, एस के कुलकर्णी, सुनील गोखले आदी मान्यवर उपस्थित होते. नामदार गोखले एक उत्कृष्ट संसदपटू होते, त्यामुळे आज संसदेत खासदार म्हणून उत्तम कार्य करणाऱ्यांना नामदार गोखले यांच्या नावानं पुरस्कार दिला जावा अशी अपेक्षा मोरे यांनी व्यक्त केली. विद्यार्थ्यांना विज्ञानात गोडी निर्माण व्हावी आणि त्यांना संशोधनाविषयी आकर्षण निर्माण व्हावं या उद्देशानं नागपूर सायन्स अँड इंजिनियर फेअरचं नागपुरात आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन विश्वेश्वरय्या इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य नरेंद्र चौधरी यांनी केलं. या कार्यक्रमात पर्यावरण आणि ऊर्जाविषयक संशोधनाचे मॉडेल ठेवण्यात आले होते. देशातील दारिद्र्य कमी करण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान मदत करू शकतील असा विश्वास कार्यक्रमाचे अध्यक्ष विनायक देशपांडे यांनी व्यक्त केला. जनावरांना उन्हाळ्यातही चारा उपलब्ध व्हावा यासाठी वाशिम जिल्ह्यातल्या देगाव इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या साठ एकर शेतात गहू हरभरा न पेरता हरिता हायटेक या जातीची ज्वारी पेरली आहे. या प्रयोगामुळे शेतकऱ्यांना ज्वारीचंही उत्पन्न मिळेल आणि जनावरांसाठी चाराही उपलब्ध होईल. या प्रयोगासाठी शेतकऱ्यांनी हरिता हायटेक या जातीचं बियाणं आदिलाबाद इथून आणलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या चारा टंचाईवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेला हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. नांदेड बिकानेर या साप्ताहिक रेल्वेगाडीला रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज दिल्लीहून रिमोटद्वारे हिरवा झेंडा दाखवला. यावेळी नांदेड स्थानकावर खासदार अशोक चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आगामी रेल्वे अर्थसंकल्पाकडून मराठवाड्याच्या आणि नांदेडकरांच्या मोठ्या अपेक्षा असल्याचं अशोक चव्हाण यांनी यावेळी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. मुदखेड परभणी रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण, नांदेड विभाग मध्य रेल्वेला जोडणं तसंच नांदेड यवतमाळ वर्धा या मार्गाच्या कामाला गती यावी या प्रमुख मागण्या असल्याचं चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांचा रक्षा विसर्जन विधी अंजनी इथं आज झाला. यावेळी असंख्य नागरिकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी डॉक्टर पतंगराव कदम, वसंत डावखरे, जयंत पाटील, खासदार संजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आबांचे अस्थिकलश राज्यात अनेक ठिकाणी पाठवण्यात आले असून ते अंत्यदर्शनासाठी ठेवले जाणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, गडचिरोली, कोल्हापूर, सांगली आदी ठिकाणी हे अस्थिकलश आज पाठवण्यात आले. चोवीस फेब्रुवारी रोजी या अस्थींचं स्थानिक नद्यांमध्ये विसर्जन केलं जाणार आहे. क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत ब गटात आज झालेल्या सामन्यात झिम्बाब्वेनं युएई अर्थात संयुक्त अरब अमिरातीचा चार गडी राखून पराभव केला. युएईनं दिलेलं दोनशे शहाऐंशी धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या झिम्बाब्वेच्या सलामीवीरांनी डावाची सावध सुरुवात केली. सलामीच्या जोडीनं केलेल्या चौसष्ट धावांच्या भागीदारीमुळे तसंच विल्यम्सच्या शहात्तर धावांमुळे झिम्बाब्वेचा विजयाचा मार्ग सुकर झाला. त्यापूर्वी युएईनं खुर्रम खानच्या पंचेचाळीस तर शायमन अनवरच्या सदुसष्ट धावांच्या जोरावर दोनशे पंच्याऐंशी धावांपर्यंत मजल मारली. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली, तर राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान अठरा, नागपूर पस्तीस आणि सोळा, पुणे चौतीस आणि बारा, औरंगाबाद चौतीस आणि पंधरा, नाशिक तेहतीस आणि तेरा, कोल्हापूर पस्तीस आणि सतरा, रत्नागिरी तीस आणि सोळा, सोलापूर सदतीस आणि सतरा आणि अमरावती कमाल चौतीस आणि किमान एकोणीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यभरात शिवजयंती उत्साहात साजरी, शिवस्मारक आणि गडसंवर्धनाची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. प्रत्येक राज्यानं कृषीविषयक तज्ज्ञ समिती स्थापन करावी, मृदा आरोग्य कार्डाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांची सूचना. बिहारमध्ये सत्ता समीकरणं जुळवण्यासाठी जोरदार हालचाली, मुख्यमंत्री मांझी उद्या बहुमत सिद्ध करणार. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू राजन वेळुकर यांना पदावरून दूर होण्याचे राज्यपालांचे आदेश. आणि कॉम्रेड पानसरे हल्ल्याच्या तपास प्रकरणातल्या विलंबाला सरकार जबाबदार, अजित पवार यांची टीका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.